मनसेचा महापालिकेवर पाण्यासाठी हंडा मोर्चा. नवी मुंबईतील बेलापूर मधील पारसिक हिल टेकडी लगत राहुल नगर सोसायटीत मागील दोन वर्ष पिण्याच्या पाण्याची अवस्था अत्यंत बिकट आहे. येथील रहिवासींनी याबाबत अनेक वेळा पालिका प्रशासनाकडे मागणी करूनही कोणतीही कारवाई झालेली नाही. या सोसायटीतील रहिवाशांना पाणी मिळावे यासाठी आज नवी मुंबई मनसेने महानगरपालिकेवर हंडा मोर्चा काढलाय. यावेळी हा मोर्चा पालिका प्रवेशद्वारावर अडवण्यात आला. पालिका अधिकाऱ्यांनी गेटवर येऊन आंदोलकांचं निवेदन स्वीकारले. पुढील काळात पालिकेनं यावर तोडगा काढला नाही तर आम्ही पालिकांवर कार्यालय आणि संबंधित नेत्यांच्या घरी जाऊन जाब विचारू अशी प्रतिक्रिया मनसे शहर सचिव सचिन कदम यांनी दिलेली आहे.
हंडा मोर्चा आणला होता पाणी कपातीच्या पाणी टंचाईच्या संदर्भामध्ये. एक्झॅक्टली हा विषय कुठला होता आणि तुम्हाला हा विषय समस्या मांडल्यानंतर, पाणी समस्या मांडल्यानंतर तुम्हाला काय आश्वासन आश्वासित करण्यात आलंय महानगरपालिका प्रशासनाकडून?
सीबीडी पारसिक हिल डोंगरावरती जाताना डावीकडे एक राहुल नगर नावाची वसाहत आहे. तिथे दोन वर्षापासून पाणी समस्या आहे. त्यांना कमी, अत्यंत कमी दाबाने पाणी येतं. बऱ्याचदा असं होतं की त्यांना पाणीच येत नाही. आमच्या असं निदर्शनास आलं आहे की तिथल्या स्थानिक राजकीय लोकांचा दबाव म्हणजे एवढी एवढी क्रूरता राजकीय नेते ठेवतात की लोकांना पाणी मिळू नये यासाठी ते आपलं राजकीय वजन वापरतात. ही अत्यंत लज्जास्पद गोष्ट आहे. लोक लोकांना पाणी मिळावं यासाठी मनसेचे विभागाध्यक्ष भूषण कोळी, उपविभागाध्यक्ष विनोद लांडगे यांनी काही दिवसापूर्वी अधिकारी अरविंद शिंदे यांची भेट घेतली होती आणि त्यांनी आश्वासित केलेलं मनसेला की तुम्हाला तुमचा पाणी प्रश्न काही दिवसामध्ये सुटेल. पण आपण बघतोय की त्यांचे कंत्राटदारच अधिकाऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्या पेक्षा मोठे मोठे समजायला लागलेले आहेत. कंत्राटदार अधिकाऱ्यांचं ऐकत नाहीत आणि त्यांचा जो पाणी प्रश्न आहे एवढ्या वर्षापासून त्यांनी सांगितलेलं की आम्हाला आम्ही जी पाईपलाईन आहे ती अजून जास्त जाडीची टाकू, तिथल्या तिथली टाकी अजून जास्त पाणी भरेल असे आम्ही बांधू. पण ते आश्वासन बऱ्याच वर्षापासून ते पाळत नाहीये. यासाठी मनसेने आज हंडा मोर्चा महा महानगरपालिकेवर काढले काढलेला होता आणि पालिका अधिकारी आता एक्झिक्युटिव्ह इंजिनियर जाधव हे स्वतः तिथं पाणी दौरा करायला येत आहेत. कंत्राटदाराला तिथे बोलवलेलं आहे आणि तिथे ऑन the spot जे दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल अशी आमची अपेक्षा आहे.
जे स्थानिक राजकीय तुम्ही लो नेते बोलत आहेत तिथले, ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सत्ताधारी पक्षातले आहेत. असं असताना सुद्धा हा त्रास होतो, तुम्ही त्यांना काय इशारा द्याल? जर असा त्रास त्यांनी सतत चालू ठेवला कॉन्ट्रॅक्टर किंवा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून, तुम्ही त्यांचा तुमचा इशारा काय असेल त्यांना?
मी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या निदर्शनास गोष्ट आणून देतो की तुमचे नवी मुंबईचे जे माजी नगरसेवक आहेत, जे जिल्हा लेवलचे पदाधिकारी आहेत, एवढं घाणेरडं कृत्य करतात की लोकांना पाणी मिळू नये यासाठी आपलं आपला राजकीय दबाव वापरतात. पण त्यांनी लक्षात ठेवावं, यापुढे जर प्रश्न सुटला नाही तर आम्ही त्या नेत्यांच्या घरी जाऊनही त्यांना धडा शिकल्याशिवाय राहणार नाही.